की मासे आणि खेकडे बघू आता बसतात का नाही ते. चालटे खेकडे लोळ्या काटे बघा, केस आणि काटे असते त्याचे चालटीचे. तर चला येऊन पोचलोय. त्याला थोडं उशिराने आलोय, कारण तर आता इतकी थंडी पडते ना, जबरदस्त थंडी पडते आणि थोडं लांब पण होतं यायला, त्याच्यामुळे या साईडला मग सगळं गारवा जास्त आणि इतकं जबरदस्त गार लागतंय ना या साईड. तर पिंकीला सुद्धा संघ आणलंय आणि बघू आता कालच्याला तिकडं खाली जाळी लावलेली आणि इथून सुद्धा अजून बऱ्याचशा खाली उतरून जायचंय. आणि सगळे बघा अडचण आहे, सगळे गवत आहे सगळे वाढलेले. आणि त्या साईडला नदी आहे तिकडं खाली पार एकदम शेवटला आणि एकदम बारकी नदी आहे. इथं वरती आंध्रा धरण आहे आणि आंध्रा धरणाची जी नदी आहे त्याला आपण जाळे लावल्यात, खास करून तर वांबीसाठी बारीक बारीक जाळे लावल्यात, एक बोटी आणि दोन बोटी. त्याला वाम भेटू शकते, कारण तर या साईडला मग वांबी असतात तर लावल्या. सगळं गवतन गवत आहे ह्याच्यामधनं, रस्ता तर अजिबातच नाही, पण जाळी लावायला अशाच ह्याच्यामधनं जायला लागतंय, कारण तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी रस्ता तर नसू शकता. येऊन तर पोचलंय पाण्याच्या शेजारी. आपण चहाचं सामान तर आणलं आता पाटक्याने, चहा प्यायल्याच्या नंतर आपण लगेचच पाण्यामध्ये उतरू. तर बघा पिंकीची चालली तयारी, मग चहा करून घेते पहिले आणि त्याच्यानंतर चहा केल्याच्या नंतर मग भात करण, तोपर्यंत आपण आपल्याला जाळीसुद्धा मग काढता येतील त्या साईडला. तर चला आता सुरुवात करतो मी. जास्त करून कोराच प्यातात आमचे लोक मग चहा. तर चला बराचसा उशीर सुद्धा झालाय आणि आता कपडे चेंज करून घेतो पाटक्याने, त्याच्यानंतर मग जाळी सुद्धा काढायला जायला लागणार आहे. झाले आता तयारी, आता पाण्यात उतरतो आणि इथं सुद्धा जाळी एक आहे आणि बाकीचे सगळे जाळी तिकडे आहेत खोल पाण्याला. तर आणतो काढून, आता किती उशीर लागतोय काय सांगता येत नाही.
आता जवळ आल्यात, हे लास्टचं जाळ राहिलंय एकच काढायचं. मासे भेटले का?
भेटल्यात, जास्त नाही, थोडे भेटले. इथे भरपूर जाळे तरी सुद्धा होते, मासे कमीच भेटलेत, कारण तर थंडी जास्तच पडायला लागली आणि पाणी सुद्धा मग भरपूर आहे, त्याच्यामुळं जास्त मासे गावत नाही. दाखवतोच बाहेर आल्याच्या नंतर थोडं जाळं असं आहे तिकडं. तर भरपूर जाळे होते आणि मासे भेटल्यात तसे बऱ्यापैकी बरे भेटल्यात. नाही चिलपे आहेत आणि बारीक बारीक लोळे सुद्धा आहेत, कारण तर बारखानले जाळे लावलेले आणि बारखानल्या जाळेला मासे कमीच गावल्यात. एक जे आपण 4 बोटीचं जाळं लावलेलं त्याला मग चिलाप्या भेटल्यात, चिलाप्या आणि 4-5 चालटे असणार आहे. तर आजची रेसिपी बघू आपण चालटेची बनवू. मागच्या वेळेस काय चालटे मग बनवायला नव्हते भेटले आपल्याला, तर आज चालटे आपण बनवू. आणि जाळ्यामध्ये 2 खेकडी सुद्धा आहेत, तर बघू काहीतरी आपण कसं तरी आपण बघू करू कालवण मस्त. आणि खास करून तर आपण वांबीसाठी सोडलेलं, वांबी तर 2च भेटल्यात एकदम बारक्या बारक्या साईजच्या, तर दाखवतोच. तर बघा इतकी बारकी साईज भेटलेली आहे वांबींची आणि ते पण निष्ठून जाऊ शकतात. बघा सेम दोन्ही पण ह्या साईजचे आहेत. तर आता पाण्यामध्येच ठेवतो मासे आणि आपण नंतरच डायरेक्ट काढू, जिवंत मग राहतात तरी. तर चला सगळे जाळे काढून झाल्यात आणि आता उरकलंय मग पाण्यातलं. तर आत्ता फक्त इकडं तयारी करायची स्वयंपाकाची. माय पिंकी बनवते. चालते काढल्यात आपण, 3 चालते आहेत आणि 2-3 लोळे आहेत आणि अजून सुद्धा त्याच्यामध्ये खेकडे आहेत. तर आपल्याला भरपूर मग लय झाले ते तरीसुद्धा.
आणि कारण तर चालटी सुद्धा मी बऱ्याच दिवसापासनं खायच्या होत्या आणि भेटतही नव्हत्या त्या जास्त करून चालते आपल्याला. आणि इकडं जरा लांबवरती आलो आणि आंध्रा नदी आहे इथं, आंध्रा नदीला आजच्याला आपल्याला भेटल्या चालटी, पण एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या. भात सुद्धा माझ्या पिंकीने बनवलाय आणि आता तो भात त्या डब्यामध्ये काढते ती, कारण तर आता कालवणाला ते पातेलं होईन माझे. बघा चालते दाखवतो तुम्हाला, एकदम मोठ्या मोठ्या साईजचे बघा, जबरदस्त. आणि लोळ्यासुद्धा आपल्याला भेटल्या तिकडं, आम्ही आपल्या तिकडं पण नाही भेटत लोळ्या, कारण तर लोळ्यांचा सीजन नाही आहे अजून. आणि स्वयंपाकाला सुद्धा काही पाणी लांब नाही, इथं जवळच आहे. तर आता ह्या जाळ्यामध्ये दोन खेकडे आहेत, त्या सुद्धा आपल्याला काढायला लागणार आहे. एकदम मोठ्या साईजच्या आहेत खेकडे, मस्त आहेत. त्याचे नांगुडे सुद्धा आहेत, तर जपूनच बघायला लागणार आहे, कारण तर चावू शकते. बघा इथे एक आहे. बघा मस्त साईज आहे खेकडीची. आणि खेकड काढायला मग जाळं तर तुटतंय. बघा नांगोडा एकदम मोठ्या साईजचा आहे. अजून एक खेकड आहे, मला तर वाटते या खेकडी इतकीच असणार आहे दुसरी सुद्धा. बघा इथं शेजारी जे बघा ही तर निघालेलीच आहे, थोडी जे ना तर गेली पण असते ते. बघा आजच्याला सुरी विसरून आले पिंकी. आणि दाखव बरं. बघा ह्या चालटीच्या दुसऱ्या चालटीच्या तोंडाने त्याला सुद्धा मग धार असते इथं. तर बघा त्याने सुद्धा आता खावल्या कशी काढते बघा. दुसऱ्या चालटीच्या तोंडाने त्याच्या खावल्या मग निघतात. मग जुन्यापासून आमचे लोक काढतात त्याने, कारण तर निघतात त्याने चालटीच्या खावल्या. 3 चालटे, 3 लोळ्या आणि 2 खेकडी. तर कालवण तर जास्तच होणार आहे. तर आता टुपाची सुद्धा मग हवा सोडून द्यायला लागणार आहे.
तर एक तर खेप मी ठेवून आलो, एक पिशवी जाळ्याची भरलेले, बरंच वजनसुद्धा होतं आणि जाळे वल्ली त्याच्यामुळं लय जड लागतं, त्याच्यामुळे एक वजन ठेवून आलो. आणि अजूनसुद्धा दोन जाळे मासे मी भरपूर वजन आहे, त्याच्यामुळं आता संगत जायला जमन घेऊन जाताना जाते वेळेस. आणि पिंकीने मासेसुद्धा साफ करून घेतल्यात. तर बघा चालटी सगळे खावले काढले चालटीच्या आणि खेकडीसुद्धा मी साफ करून घेतल्या त्यांनी. बघा भरीव खेकडे कसं कळतंय, कारण तर मांद जास्त असतंय. बघा मांद भरपूर आहे त्याला दोनच खेकडीला. आणि आता लसूण सोलून घेते पिंकी. तर बघू शकताय आता पिंकीने चमचा घेतलाय आणि चमच्याने बघा, आता बघा चमच्याने सुद्धा मी जमतंय कापायला, पातळ जे चमचा त्याला धार पण आहे थोडी. तर बघू शकताय पिंकीने मग कांदा टोमॅटो हे सगळं लसूण भाजत घातलेलं थोडे वेळ. आणि त्याच्यानंतर आता बघा तेल टाकून घेतलंय. भरपूर झाले मग इतके कापायचे नाही आता मासे, तरी सुद्धा बघू आपण. 2 3 बस बस.
अजून 3-5.
बघा आता मासे घेते पिंकी, मासे आणि खेकडे बघू आता बसतात का नाही ते. बघा इतक्या ह्याच्यात झालतच आणि अजून सुद्धा मासे आहेत.
हे नाही बसत त्याच्यात.
बसतीन बसतीन शिजल्यावर बसणार आहेत ते म्हणायला. तर पाणीपाशीच बसलोय मी आता, इथनंच पाणी देतोय त्याच्यात वतायला. लगेचच पाणी ओतून घेतलंय, कारण तर जास्त उशीर तर नाही केला आजच्याला.
अजून थोडं.
बघा चालटी लोळ्या आणि खेकड. तर आतापर्यंत 1:30 वाजले आणि आता कालवण तर घातले चुलीवर, बघू आता किती वेळात होतंय. 10 ते 15 मिनटं लागणार याच्यात कालवण शिजायला. आणि अजून सुद्धा आपल्याला घरी जायचं आहे, त्याच्यानंतर मग तिथून मार्केटला सुद्धा जायचं आहे अजून. कालवण तर शिजून झालंय, आता उतरते इतक्यातच. बराच उशीर झालाय आणि भूक सुद्धा लागली, तरीसुद्धा मग सकाळच्या चहा जर पेलो ना तर मग लय फरक पडतोय, भूक लवकर लागत नाही. आणि कधी कधी असं सुद्धा होतंय की चहा सुद्धा मग प्यायला नाही भेटत, त्याच्यामुळे मग लय भूक सुद्धा लागते.
आणि एकटा झाल्याच्या नंतर काही जमत नाही अजिबातच काय खायला, मग चहा वगैरे काहीच प्यायला जमत नाही. त्याच्यामुळे पिंकी संघ असले तर मग चहासुद्धा बनवते आणि मग चहा पिऊन उतरता येते पाण्यामध्ये. तर कालवण शिजून तयार, मग उतरले सुद्धा बघा. कलर बघा कसा जबरदस्त आलाय. सगळं मिक्स आहेत, कारण तर चालटे, खेकडे, लोळ्या आणि कालवण सुद्धा बघा कमीच घातलेलं, पण मासे भरपूर होते आपल्याकडे, मासे खेकडे, भात सुद्धा तितकं आहे. नदीच्या किनाऱ्यावरतीच इथं शेजारीच पाणी, नदी तर त्या साईडने इकडं मग हे शेत असणार आहे पहिलं, हे शेतामध्ये पाणी आलेलं आहे इकडं आणि नदी त्या साईडने तिकडं लांबवरती. आपल्याला चालटी खायच्या होत्या बरेच दिवस, आपल्याला चालटी नव्हत्याच, मग भेटायच्याच नाही आपल्या त्या साईडला नदीला. तर आपल्याला ह्या साईडला चालटीसुद्धा भेटल्यात आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या आहेत त्या पण. आणि जे आपलं मोठं जाळ होतं ना 4 बोटी, त्यालाच मग चालटी घावलेले बघा किती मोठं. आपलं तर ताट आलंय, त्याला ताट तर वाढून आलंय आणि भूकसुद्धा जबरदस्त लागली. आणि आता पिंकीसुद्धा मग घेते वाढून बघा मस्त. तर भातासंग मासे आणि चालटी आणि खेकडी भातासंग. तर या जेवायला तर दुपारच्या आता 2 वाजले जवळजवळ, तर जेवण घेतो आम्ही. मग हे जेवण झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला निघायला सुद्धा लागणार आहे, कारण तर आता इथून पुढं घरी जायचं आहे, तिथून पुढं मग मार्केटला सुद्धा जायचं, अजून सुद्धा मग बरंच काम आहेत. बघू उशीर नको व्हायला, आता पटकीने आपल्याला जेवण झाल्याच्या नंतर लगेचच निघायला लागणार आहे. तर चला आता सुरुवात करतो. जबरदस्त, कारण तर बघा चालत अखंडच आणि खेकडी सुद्धा बघा अखंडच, तर मजा येणार आहे आता बघू. फक्त चालटेला ना जास्त काटे असतात बघा, बारीक बारीक काटे असतात, पण रस्सा एक नंबर होता त्याचा बघा, एकदम बारीक बारीक काटे, लय मग जपून खायला लागते चालटेला. जबरदस्त झालंय, कारण तर सगळं मिक्स आहे आणि चालटे सुद्धा एकदम मोठ्या साईजचे आहेत बघा. हे काटे बघा, केसव आणि काटे असते त्याचे चालटीचे. आता पिंकीलाच विचारू, तिनेच बनवलंय, कसं झालंय पिंकी?
मस्त झालंय.
तर चला तरी सुद्धा बघा आम्ही घेतलंय वाढून आणि कालून सुद्धा बघा अजून सुद्धा इतकं आहे.
बघा खेकड कशी जबरदस्त नांग म्हणजे भरीव आहेत बघा, नुसतं मासे आहे बघा. तर चला आता मासे काढून घ्यायच्यात, कारण तर भरपूर उशीर सुद्धा झाले आता. बघा इतके सापडलेत मासे वेगवेगळे, जास्त करून चिलापी सापडली. आणि आपण खास करून आलतो वांबीसाठी, वांबी तर दोनच सापडलेत. लांब आहे गाडी, इथं एवढ्या जागेत काही येत नाही ना. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जाळी सुद्धा दोन येते, ह्याच पिशवीत भरायला. चला आताशे गचपानातून निघून आलोय आणि अजून सुद्धा तिकडं गाडी लांबवरती लावली, वरती जायला लागणार आहे अजून सुद्धा. आणि वजन सुद्धा नाही भरपूर आहे, तरी सुद्धा एक पिशवी गाडीपाशी ठेवून आलोय गाडी लावून जाळ्याची. लय उंचवरती होतं ते, तर लय दम सुद्धा लागलाय आणि वजन सुद्धा भरपूर आहे. काय ठिकाणी मग गाडी जवळ जाते तिथं काहीच प्रॉब्लेम होत नाही, असं गाडी लय लांबवरती लावलेली. तर चला येऊन तर पोचले आता, तर जवळजवळ 2:30 वाजले आणि आपल्याला 3-3:30ला मार्केटला सुद्धा मग जायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला घरी सुद्धा जायचं आहे अजून. तर आता पाटापट जातो घरी आणि मार्केटला सुद्धा जायचं आहे. आणि अजून आपल्याला घरी सुद्धा मग मासे पाटेमध्ये काढायच्या जाऊन. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. मासे तुम्हाला दाखवतोच वाटता वेळेस.
मरे दादा.
बापू.